2019 केमिस्ट्रीमध्ये मोटेगावकर क्लासेसचा सुबोध रनेर भारतात पहिला. एम्स आणि जिपमरमध्येही मोटेगावकर सरांचे RCC pattern देशात हिट. मोटेगावकर क्लासेस, लातूर, नांदेड.
नमस्कार, फोटोक्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत मटका, जुगार अशा अवैध धंद्यांनी कहर केला असून या धंद्यांना आवर घालण्यास पोलीस निरीक्षक लकाळ यांना अपयश आले आहे. त्यांच्या हद्दीत रेणापूर नाका अंबाजोगाई रोडलगत असणाऱ्या राजे लॉजवर वेश्या व्यवसाय चालत असल्याबद्दल दामिनी पथकाने 4 नोव्हेंबर रोजी धडक कारवाई केली. या लॉजवर पथकाने छापा मारून 4 महिलांना ताब्यात घेतले. या महिला पश्चिम बंगाल येथून आणल्या असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. पोलीस अधीक्षक पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली दामिनी पथकाच्या प्रमुख दीपाली गीते यांच्या पुढाकाराने हा छापा मारण्यात आला. या धडाकेबाज कारवाईमुळे शहरातीलच नव्हे तर जिल्ह्यातील अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. त्याबरोबरच त्या भागातील पोलीस निरीक्षकांच्यावरही कारवाईची टांगती तलवार असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात होऊ लागली आहे. सदरील लॉज मालकावर शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कारवाई करण्यात आली.